अरे ह्या पोटाकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार कर तुझा म्हणजे किती पोलीस आले तुझ्याकडे दोन ते तीन त्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहे त्याची नोंदवायची त्या आगीच्या प्रकारामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी घेतली एकच प्रकार नाही काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे काय लाभ या गावामध्ये या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोरत बाजूलाच राहिले इथे पोलिस दरड या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लाजेश्वर तुम्हाला दहा तुम वेळेस सांगितलं मी तिथे वेस्टा व्यवस्था तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय भक्षकच भक्षक झाले खंडणी उकळणाऱ्या पोलिसांना अभय नाही आमदार मंगेश चव्हाण पोलिसांनी दिली गंभीर गुन्ह्यात अडकविण्याची धमकी पॉस्कोची धमकी एक लाख वीस हजार उकळले चाळीसगाव शहरातील एका टायपिंग इन्स्टिट्यूट मालकाकडे तीन लाख रुपये द्या नाहीतर तुझ्यासह तुझ्या परिवाराला पॉस्कोच्या गुन्ह्यात अडकवू अशी धमकी देत त्यांच्याकडून एक लाख वीस हजार पोलीस स्टेशनच्या काही कर्मचाऱ्यांनी घेतल्याची माहिती मला मिळाली तात्काळ संबंधित तक्रारदार यांच्यासह शहर पोलीस स्टेशन, चा पोली स्टेशन गाठून चार तास ठिया दिला असता खंडणी उकळणारे संबंधित पोलीस कर्मचारी अजय पाटील व त्यांचे इतर साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे यावेळी सदर पोलीस कर्मचारी यांच्या घरातून त्याने खंडणी घेतलेले एक लाख वीस हजार रुपये देखील त्याच्या घराच्या झडतीत हस्तगत करण्यात आले ज्या पोलिसांनी नागरिकांना अपप्रवृत्तीपासून संरक्षण दिले पाहिजे तेच कायद्याचे रक्षक जर भक्षक होऊन सर्व सामान्य नागरिकांना वेटीस धरत खंडाने उकळत असतील तर ते कदापिही सहन केले जाणार नाही या प्रकरणाच्या बाबतीत मी राज्याचे मुख्यमंत्री पोलीस महासंचालक विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे तक्रार करणार ना यात सहभागी सर्व पोलिसांची आयपीएस यांच्याकडून चौकशी करण्याची मागणी करणार आहे मी माझ्या आमदारकीच्या पहिल्या दिवसापासून अशा प्रवृत्तीच्या विरोधात असून मग तो कितीही मोठा व्यक्ती असो किंवा जवळचा असो त्याला योग्य ते शासन व्हावे व पीडित नागरिकांना न्याय मिळावा असा माझा प्रयत्न राहत आलाय माझी सर्व चाळीस गावकरांना विनंती आहे की शासन प्रशासनातील कुणीही आपल्याला त्रास देत असेल कुठेही पैशांची मागणी होत असेल अडवणूक होत असेल पोलिसांकडून न्याय मिळत नसेल तर आपण विना संकोच माझ्याशी कधीही संपर्क साधा मंगेश चव्हाण अशा नागरिकांच्या पाठीशी कायम उभा राहील याची ग्वाही मी देतो आमदार मंगेश रमेश चव्हाण

अरे अजय ते आ, काल तुम्ही त्या स्वप्नील राखोंडेला बोलवलं का स्वप्नील राखोंडेशो ती ताली कोणी सांगितलं बोलवलं तुम्हाला भावसाहेबांनी बोलवलं अच्छा आणि मग काय केलं पुढं पुढं काय केलं अरे पोचतो ना तुम्ही कुठं काय केलं ते सांगा पहिलं मला

चल येतो काय तो तुमच्या पोलीस मी बोलत नाही आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली कोणी तुमच्या त्या लेवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले वाचले त्या दिवशी सर ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला केस केसमध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्याच्यात

काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे काय काय आहे या गावामध्ये नाही मी तुम्हाला जबाबदारी सांगतोय मी कधी असेल विधानपुरे दे आता फोन आपल्या त्याचं बोलणं करून जातो तुम्हाला मी नितीन पटेल घेऊन टाकून घेत खबर टाकू ते गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोर्च बाजूला राहिले मान ह्या पोराने पैसे आणले ना काल एक लाख विचार रुपये देणार या मित्रांनी पैसे जमवले तुम्हाला माझा मार्सपीठ आहे का का ते माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदारचा फोन आला होता नांदगावच्या नाही कल नाही का रे त्यांनी केलं ना खाली कोणतरी फोन म्हणजे कोणी म्हणून राजू तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी आहोत तुम्ही कसली चिंता करता किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात त्याला या तुम्ही एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना अर्जा इथून हे ज्यांना मस्ती आली नाही पोलिसांना गाडी अहो तर अवजा कुठले साहेब मला काय मला काय काही मी असेल कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि काय झालं तू किती मी मागितले तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही या यावर दोन मिनट बोलतो समोर अहो हे लोक असे साहेब आयुष्यात कोणाच्या भांडणीत पडणार नाही इथं व्यापाऱ्या पारदर्शक करणार अजिबात पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडी तर धक्का राहा मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही सरवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेचशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या काल पासुन है। मी कालपासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं ह्या पोलीस स्टेशनच्या बाजूला आलो राजेश्वर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय तुमच्याकडे होत नसेल तर कसं काय जमायचं आम्ही आणि मला घरी आल्यानंतर बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावला त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तर करता आमच्याकडे बरोबर झाला ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते थांबले करून तुम्ही धाडला कसं काय प्रॉब्लेम आहे जे स्वतंत्र पुरुष म्हणजे अठरा वर्ष पुरुष नाही करू शकत कोण म्हणे नाही व्यवसाय कस काय करू शकतो व्यवसाय होत त्याच्यामुळे आहो तुम्ही साहेब तुम्ही तर आता नाही नाही मी कारवाई करून सगळ्यांनी माझं चर्चा आली की आपण आजही पिठाची केस परवापासून इतका व्यथित झाला सगळ्या प्रकरणामुळे अरे आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या काय चाललं गावात पुढे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीता गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे तर पोलिसांना बोलवा तुम्ही इथं पहिले बोलवा दिवस आणि नाही पहिले तर पोलिसांना बोलवा जे त्यांना अटक पाहिजे जर अटक नाही झाली तिथून जात नाही उद्योग केले सगळं आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात ते बरोबर मी करतो हे असणार नाही छोट्या तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांडरीत न पडणारे लोक रडायची वेळ माणसाला मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत ती बँगलोरला होतो का जम्मू काश्मीरला हा ते म्हणतं की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो कॉन्स्टेबल एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे या पोटाकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार झाली आता एकदम अरे कुठे अशा पाटील कोणी पैसे मी डीजी मॅडमची भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीच चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे आता आहे ते लोक येत नव्हता मला काल याच्यासाठी फोन नाही केला लोक पोलिस आरोपी करून टाकतील मी पैसे देऊन मोका होतो काय संबंध साहेब आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये एक हजार कर्मचारी आहे तेवढे मोठे ऑफिसर्स असेल एखाद्या प्रकारामध्ये कुठे तुम्ही इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार केला आज ताप एखाद्या नावाचं खराब होणार नाही त्या कर्मचाऱ्याने जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी काही चुकीचं काम केलं माझा काय दोष त्याचा तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेपुटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओळखला आज पाटील फक्त होतं बंटे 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 डालो डालो करो तो क्या करे सरियाद कौन केदार जी केजी नहीं केदार बस बस नहीं पने तो किचा बांटा किचा बांटा किचा बांटा किचा बांटा नहीं बांटी काहे घटना करनी है ना वो बांटी काहे घटना करनी है ना संदर्भ आया तो तमाज़ आकर खराब चाली होता होगा ओके भाई का सीरियाद एकदम कोई बात नहीं आप हम हम पूरी ये कैसे सारी पूरी गेहूं बरोबर सादीपुर जित पर सादी दिला तो 50000 दिए और पर्सनल नेते पर तुझे कैनिवर्स स्टेट माइंड बस शुरुआत है और कई चला बोल नजर और जय शर्मा मुझे शेल्डिंग जिला सलापुर मंडी पुलिस मंडल 안녕하세요. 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 आपण माहिती कदम भरला त्याला तुझ्या जागेत वापर झालेला आहे असं त्याला आरोपी करू आरोपी करू म्हणजे त्याचं इंटेन्शन म्हणजे बघा आणि कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर तो करत दाखल झाली दोन दिवसाकडे कामाला आणि म्हणून तुला आम्ही आरोप तपास पोलीस सोबत होते ना बस दोघांमध्ये अरे बाबा पैसे तसं नसतं ते पैसे एकाने घेतले हे पैसे घेताना

घेतले का घेतला पाहिजे तुम्ही सोबत होते सांगतो आम्ही तुम्ही सोबत होते बा असं आम्ही कुठे म्हणतोय पैसे तुम्ही घेतले ज्यांनी घेतले ते सोबत हे होते तेच म्हणतोय आम्ही तुला सांगतो जे तू पैसे घ्यायच्या वेळेस मी फक्त बाबा हे तुला मी सांगते घटनाशी घडली माहित नाही हाको पिन सांगते एक लाख मी झालो तुझा पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार का आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते दोघ ती बाजूला होते ते लिहत होते हे लिहत होते जी घटना घडली तशीच देतोय आम्ही खोटी पिऱ्याने एक शब्दही फोटो त्याच्या टाकतो आहे त्यात ते होते घटनेच्या ठिकाणी पैसे तू घेतले असं नाही म्हणत नाही एक लाख नाही मध्ये जरा बोल ना अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना मी तुम्हाला मी आणला नाही इथून मला सगळे आठ केला

शांत देवाराने आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे दिले ते सांग एकशे आठशे शिकाले होते आणि हे जाणून दिले त्या लग्नेचे जे पैसे होते आणि जे पैसे यांचेच आहेत त्याचं पण काय राहत म्हणजे एका दिवसात तुम्हाला सर ধ ধৰ্তি খাব লাগিব নেক্ট নাই মই ফোন আ एका अल्पवयीन मुलीने अंतर्गत गुन्हा के दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं असतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जा जा जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर आणि तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत क कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोड जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा रात्री दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसांनी एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जा जमून देण्यासाठी त्यांनी ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आल्या मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलिस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलिस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना वेठीस जऱ्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलीस याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डी वाय एस हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतोय मी आपल्या माध्यमातून या चाळीस सगळ्यांना विनंती करेल प्रशासनात जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आय जी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ॲडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीमलाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलिस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतो आहे यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज नेटवर्क नाशिक